वाचन कट्ट्याच्या भेटी ज्ञानगंध वाहती, शब्दांची आरा सुंदर, हृदयात स्वप्न फुलती. माय मराठी ओव्या हृदयात गुंजती, शब्दामध्ये मोत्यासारखी स्मृती पाझरती. गोष्टींच्या त्या रात्री जुने जुने संदर्भ सांगती, पानांवरून वारा गातो, शब्दांचे सूर दरवळती. आभाळाच्या कागदावर शब्दांचे चांदणे, प्रत्येक अक्षरात लपलेले जगण्याचे गाणे. माय मराठी ओव्या हृदयात गुंजती, शब्दामध्ये मोत्यासारखी स्मृती पाझरती. गोष्टींच्या त्या रात्री जुने जुने संदर्भ सांगती, पानांवरून वारा गातो, शब्दांचे सूर दरवळती. आभाळाच्या कागदावर शब्दांचे चांदणे, प्रत्येक अक्षरात लपलेले जगण्याचे गाणे.
आणि दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. वाचनकट्टा माय मराठी मंडळ आणि कवी कट्टा आयोजित कवितेचा पाडवा या आगळ्या वेगळ्या उपक्रमात आमचे काही कवी असलेले विद्यार्थी त्यांच्या कविता घेऊन तुमच्या पुढं आलेले आहेत. मित्रांनो, कवी असणं ही आनंदाची आणि जबाबदारीची गोष्ट आहे.
अशोक शहाणे यांनी एके ठिकाणी असं लिहून ठेवलंय की कादंबरी लिहिणारा कादंबरीकार, लघुकथा लिहिणारा कथाकार, निबंध लिहिणारा निबंधकार, तसे कवीचे नाही. कवीचे जे असतेपण तीच त्याची कविता. कवीपासून भाववाचक नाव बनवलं की कविता होते. त्यासाठी त्यानं कविता लिहिलीच पाहिजे असं नाही. त्याचं स्वतःसोबत असणं हीच कविता आहे. आत्ताचा काळ स्वतःसोबत असणं यासाठी कमालीचा अवघड आहे. स्वतः सोडून इतरांसोबत असणं यालाच आपण आयुष्य समजायला लागलो आहोत. यामुळे आमचा कवी कट्टा कवीला त्याच्या अस्तेपणाकडं घेऊन जाण्याची यात्रा आहे. आमच्या कवी कट्ट्याच्या कार्यकारिणीने दहा कवींच्या दहा कविता कवितेचा पाडवा या उपक्रमासाठी निवडल्या आहेत. नवे कवी आहेत, नव्या कविता आहेत. काही उणीवा असतील, पण त्यासोबतच कवी म्हणून वावरण्याचं, व्यक्त होण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे, ही गोष्टही आपणाला दुर्लक्षून चालणार नाही. आपण या कवींचं आणि त्यांच्या कवितांचं हार्दिक स्वागत कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नमस्कार, माझे नाव कृष्णा गंगाधर गव्हाणे, बी ए द्वितीय वर्ष. कवितेचे नाव आहे खरंच न्याय मिळतोय का? कोणी लढतंय भाकरीसाठी, कोणी लढतंय मातीसाठी. दोन दिवस स्टेटस ठेवून सगळं काही विसरतोय का हो? खरंच या देशात न्याय मिळतोय? कोणी भाषेसाठी एक होतोय तर कोणी सत्तेसाठी पक्ष फोडतोय. जनतेची संकटे मात्र बघत राहतोय का हो? खरंच या देशात न्याय मिळतोय? कोणी म्हणतोय लोकशाही धोक्यात आहे तर कोणी याचा पुरावा मागतोय. जनतेच्या मात्र मनात शंकाच ठेवतोय का हो? खरंच या देशात न्याय मिळतोय? कोणी लढतंय हक्कासाठी, भविष्याचा विचार करून आरक्षणासाठी. सत्तेच्या खेळात लोकशाहीचं राजकारण होतोय का हो? खरंच या देशात न्याय मिळतोय? लोकांच्या भावना दुखवून माधुरी वंतारात गेली. विरोधात लोकांनी जिओची एअरटेल केली. पैशाच्या जोरावर हे बरोबर ठरतंय का? खरं सांगा, या देशात न्याय मिळतोय काय? मोठी रस्ते कारखाने उभारून झाले, शेतमालाचे भाव मात्र तसेच राहिले. कर्जापायी अन्नदाता फासावर चढतोय का हो? खरंच खरंच या देशात न्याय मिळतोय?
नमस्कार, माझे नाव सिंधू मारुती कांबळे. मी बी ए तृतीय वर्षात शिकत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे वक्त का जवाब. किसी ने वक्त से कहा, ए वक्त तूने वक्त ही नहीं दिया मुझे जीने के लिए.
किसी ने वक्त से कहा, ए वक्त तूने वक्त ही नहीं दिया मुझे जीने के लिए, एक मौका ना दिया मुझे खुद को समझने के लिए. वक्त ने भी बड़े प्यार से कहा, अपनी यादों को याद कर देख वो जहाँ. वक्त ने भी बड़े प्यार से कहा, अपनी यादों को याद कर देख वो जहाँ. मैं तो तेरे लिए तेरे पास आया था, अपनी जवानी के जोश में तूने मुझे भी ठुकराया था. चोट लगी मुझे फिर भी तुझसे दूर नहीं गया था. चोट लगी मुझसे मुझे फिर भी तुझसे दूर नहीं गया था. फिर लौट ना आऊँगा मैं, ये बार बार समझाया था. तब भी तुमने मुझे नहीं अपनाया, अपने पागलपन में मुझे कितना रुलाया. और आज पूछते हो मुझसे कि मैंने वक्त क्यों नहीं दिया तुम्हें जीने के लिए. मैं पूछता हूँ तुमसे, क्या तुमने वक्त को वक्त दिया था खुद को समझने के लिए? मैं पूछता हूँ तुमसे, क्या तुमने वक्त को वक्त दिया था खुद को समझने के लिए? मैं तो मेहमान हूँ, एक पल में आकर चला जाऊँगा. मैं तो मेहमान हूँ, एक पल में आकर चला जाऊँगा. तुझे तेरी फ़िक्र नहीं है तो तू मेरी क्या कद्र करेगा. तुझे तेरी फ़िक्र नहीं है तो तू मेरी क्या कद्र करेगा. अरे पगले, अब तेरे कहने या बुलाने से मैं वापस थोड़ी आऊँगा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भालेराव अदिती. मी बी ए द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी. माझ्या कवितेचं नाव आहे माझेच परके. जीवनातील काही क्षण मनास खोलवर जळतात. व्यक्त होऊन देखील काही प्रश्न प्रश्नच असतात. हा प्रश्न डोंगरासारखा उभा, उत्तर असूनही का का सर्वच बनले दगड? दगडालाही फुटतो पाझर म्हणे, दगडालाही फुटतो पाझर म्हणे, पण हा दगड नसून माझेच. हा आवाज राहिला उभा, तो दाबलाही का? का अंधार पुढे आला? अंधारातही असतो मंद प्रकाश म्हणे, अंधारातही असतो मंद प्रकाश म्हणे, पण या अंधाराला कारण माझेच. माझेच मला का परके ठरले, माझे असूनही माझे न राहिले. माझेच मला का परके ठरले, माझे असूनही माझे न राहिले. आठवतो जेव्हा जेव्हा तो क्षण, आठवतो जेव्हा जेव्हा तो क्षण, प्राणी नसून मनुष्य असल्याची लाज वाटते, प्राणी नसून मनुष्य असल्याची लाज वाटते.
माझं नाव Ayush Yadav Sonkamble, B S C तृतीय वर्ष. कवितेचं नाव ठसका. कालच तिच्या आठवणींचा ठसका आला असावा, उरलेल्या वेळेचा कदाचित संकेत आला असावा. प्रेमाची शाल आणि तिचे हाल हे जरा वेगळेच वाटत होते, म्हणून कदाचित काल काहीतरी वेगळेच भासत होते. बोलण्यासारखे तसे काहीच उरले नव्हते, बोलण्यासारखे तसे काहीच उरले नव्हते. दोन शब्द, चार अश्रू, आठ आठवणी, फक्त एवढेच राहिले होते. प्रेम तर ती केली होती कदाचित, प्रेम तर ती केली होती कदाचित, फक्त उत्तर द्यायचे राहिले होते. बिलगलेल्या मनातून असंच निसटून जात होती, बिलगलेल्या मनातून असंच निसटून जात होती, म्हणून तर तिची आठवण काल खूप भांडत होती.
आलेल्या आठवणींची अश्रूंनी सांगता केली. आलेल्या आठवणींची अश्रूंनी सांगता केली आणि तिच्या लग्नाची तारीख मात्र कालच ठरून गेली. आणि तिच्या लग्नाची तारीख मात्र कालच ठरून गेली.
माझं नाव गोदावरी कानशुक्ले, वर्ग बी ए द्वितीय वर्ष. माझ्या कविते कवितेचं नाव आहे जखमांवरची खपली. तू दिलेल्या जखमांवरची खपली काढत बसते मी, तू दिलेल्या जखमांवरची खपली काढत बसते मी, त्यावर तुझ्या आठवणींचा मलम लावत बसते मी. जुन्या कथा जुन्या व्यथा मिटल्या असतील तुझ्या, जुन्या कथा जुन्या व्यथा मिटल्या असतील तुझ्या, न विसरता त्या स्वप्नांमध्ये पुन्हा हरवत बसते मी. कधीतरी येऊन बघ, कधीतरी येऊन बघ पापण्यांखालून वाहणारा पूर, कधीतरी येऊन बघ पापण्यांखालून वाहणारा पूर, तुझ्या आठवांचा पाऊस ओंजळीत साठवत बसते मी. दुरावा हा तुझा की माझीच दुरावली ती वेडी नजर, दुरावा हा तुझा की माझीच दुरावली ती वेडी नजर, तुझी ती छायाचित्र एकटीच निहाळत बसते मी. आभाळाच्या सरीत तुझा स्पर्श शोधत असते, आभाळाच्या सरीत तुझा स्पर्श शोधत असते, भिजून तुझ्या आठवणीत पुन्हा तुझीच होऊन बसते मी, भिजून तुझ्या आठवणीत पुन्हा तुझीच होऊन बसते मी.
माझं नाव हिंदवी बाळासाहेब जाधव, वर्ग बी ए सेकंड इयर. माझ्या कवितेचे नाव धड़कनों का धर्म. ये दिल क्या है ये दिल जो थकता नहीं कहीं रातें कहीं साल, पहुंचाता है लहू तन की नस नस में. मैं सोचता हूँ, दिल ने कहा, मैं सोचता हूँ जब मैं सबसा एक सा हूँ तो क्यों बटा हूँ इन जाति धर्म और वर्ण में. अगर मैं भी बटता तो क्या होता. मानव ने प्रश्न किया, क्या होता. मैं दौड़ता वहाँ जहाँ हरा रंग होता मुसलमान का, मैं दौड़ता वहाँ जहाँ केसरिया रंग लहराता हिंदू का, मैं दौड़ता वहाँ जहाँ नीला रंग उड़ता दलित का, पर मैं नहीं दौड़ता, पर मैं नहीं दौड़ता वहाँ जहाँ मानवता का धर्म होता. मानव ने कहा, क्यों? क्योंकि तुमने रंगों में बांट दिया इंसानों को, मेरे बहाव को, मेरे किरदार को. मैं बस लहू हूँ, न मुसलमान न हिंदू न दलित हूँ न कोई और, सिर्फ इंसान का सच्चा रूप हूँ. मैं तो बस लहू पहचानता हूँ, हर शरीर में समान रूप से बहता हूँ, हर दर्द में एक सा तड़पता हूँ, हर कोने में एकता की सौगांध रखता हूँ. ना रुकता हूँ किसी की मजहब के दरवाजे पर, ना किसी की धर्म के मोर्चे पर. अब मैं प्रश्न तुमसे पूछता हूँ, अब मैं प्रश्न तुमसे पूछता हूँ, क्या होगा जब दिल भी बांटने लगेगा? क्या होगा जब धड़कने भी धर्म पूछेगी? उस दिन कोई ना जिंदा रहेगा, बस जिंदा लाश भटकती रहेगी. जो न थकता था महीनों या सालों, जो न थकता था महीनों या सालों, वो दिल भी अब थक चुका है. कभी दिल के अंदर झांक के तो देखो, क्या ये खेल सारा हमने रचा है.
नमस्कार, माझे नाव राठोड शुभम लिंबाजी. मी बी एस सी तृतीय वर्षातील विद्यार्थी. सादर करतो बापेर चिंता. देख छोरी जमानो आत आचो छेई, कुण आपण कुण गेर येरो भरोसो छेई. के तू आपणो कनावे जाय वेर, आतर प्यारो बी एम भरोसो छेनी. आणि दाडी दाडी तू मन काय केची, आणि दाडी दाडी तू मन काय केची. बा शिके दमन शिकेत गण्या गोतेती, मन मालमच शिकण तू मोठ येवाळची, मन मालमच शिकण तू मोठ वेवाळची. पण मन धडकी भराव भार शिकाय वतेती. म शिको शिकाय छे पण दुनियादारी छ मालम, म शिको शिकाय छे पण दुनियादारी छ मालम. निंदाळे तियनी मोठो होन लागच कलम, निंदाळे तियनी मोठो होन लागच कलम. तू जो शिकताणी मोठ चीप साहेब बण, तू जो शिकताणी मोठ चीप साहेब बण. आखेर बापेन हरदर काळ मोठो बणना. बेटा कुण काढो हिये वयारो भडबळो, बेटा कुण काढो हिये वयारो भडबळो. चार दन बापे कन पच दुसरे घरच जाणो, चार दन बापे कन पच दुसरे घरच जाणो. हाकी माव जाच आसू सोचताणी वात, आकी माव जाच आसू सोचताणी वात. दकायेन लग जावच कन्यादान फेरसात, वेलान जोड छेणी आत काम करताणी, वेलान जोड छेई आत काम करताणी. खेते म पीक छेनी ना खायन दाक चोळी, खेते म पीक छे ना खायन दाक चोळी. खर्जेर डोंगरे मका सडरोची मरताणी, करजेर डोंगरे मका सडरोची मरताणी. काहीच काई असो तारे काळीर माई, काई छ काई असो तारे काळीर माई. जिम्मेदारी बोजाले ताणी थांब मेलोच, जिम्मेदारी बोजाले ताणी थांब मेलोच. बाप मारो मार सारू जिंदगी भर झीज मेलोच, बाप मारो मार सारू जिंदगी भर झीज मेलोच. मारे जिंदगी रो सोणो मारे बापेर पगेती, मारे जिंदगी रो सोणो मारे बापेर पगेती. आज जे काई छु ओर मेहनतन धकेती, आज जे काई छु ओर मेहनतन धकेती. का धुंड देव जानम देवळे रे माई, का धुंड देव जानम देवळे रे माई. बाप छ मारो कन खुद देवेर नाही, बाप छ मारो मारे कन खुद देवेर नाही, खुद देवेर नाही.
Hello, I am Shivani Nagorao Karlekar, class B S c second year. Title of my poem is Friend. Crispy moment served hot on a plate, we laugh too loud and call it fate. Memories pop like oil when it fries, some tasted like love and some smell like lies. We ordered trust but got it late, served half cooked on a broken plate. Promises, just chips, crunch once and gone. The packet looked full, but the flavor was gone. It burns too long, the recipe I tried, so I'll burn the yarn and make it fried.
माझं नाव राधा संग्राम कराड. मी द्वित बी ए द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी. माझ्या कवितेचे नाव आहे जिवंतपणी जळतो कोण. पेपरफुटीच्या घटना घडतात, हजारो विद्यार्थी मरतात, याच्यानं कुणाला काही फरक पडत नाही, कारण त्यांच्यासारखे हजारो जीव दररोज जन्माला येतात. अत्याचाराच्या बातम्या दररोज पेपरला येतात, वाचणारेही शांत असतात, बघणारेही शांत असतात. मला काय करायचं आहे असा गोड प्रश्न स्वतःला विचारून विषय तिथंच थांबव थांबवतात. पोशिंदा या नावाने त्याला जगभर गाजवलं जातं, तीन अक्षरात बांधून त्याला पुस्तकात छापलं जातं. वास्तविक मात्र त्याच्या कष्टाला भाव न देता त्याला जिवंतपणीच जाळलं जातं. गरिबाचं छत्र काढून श्रीमंताच्या डोक्यावर धरलं जातं. श्रीमंताकडं पैसा असूनही त्याचंच घर भरलं जातं. देशात आर्थिक विषमता निर्माण करून राष्ट्रीय उत्पन्न वाढवलं जातं. हे राष्ट्रीय उत्पन्न वास्तविक न दाखवता पुस्तकातच छापलं जातं.
माझं नाव अंजली अनिल मद्रेवार, वर्ग बी एस सी द्वितीय वर्ष. कवितेचं नाव आहे बेकायदेशीर पाऊस. कसलाच नियम नाही तुला, कधी येतो पाऊस कधी सुटते हवा. तुझ्यासाठी सुद्धा एक संविधान लिहायला हवा. साऱ्यांचं दुःख कळणार केव्हा? कधीही येतो कधीही जातो, आवाज तुला दिला जेव्हा तर म्हणतो कसा, थांबा थांबा येतो येतो. तुझ्या येण्याने कधी होतो आनंद तर कधी होतं आभाळभर दुःख. येईल का रे वाट्याला माझ्या पण सुख? कुठे घशाला पडलीये कोरड, कुठे प्यायलाही नाही पाणी, तर कुठे पावसामुळे कोसळलीये दरड. निसर्गाच्या राज्यात तुमच्या नाही कुठलंही संविधान, आता तरी वेळेवर ये तुला तुझ्या आईची आण. नाही कसलाच धाक म्हणूनच तर झालास सैरावैरा, ऐकू येत नाही कुणाची छाप, झालास तर नाही ना बहिरा. झालाय वाटतं स्मृतिभ्रंश, आठवत नाही तुला ऋतूंचं चक्र. झालाय वाटतं स्मृतिभ्रंश, आठवत नाही तुला ऋतूंचं चक्र. गालावरती पाहिजे वाटतं आईच्या हातचा गरम गरम स्पर्श.
कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपुली राख उधळीत जाणे. शब्दांच्या मागे विस्तव, शब्दांच्या मागे विस्तव, विस्तव धगधगते केंडे, विस्तव धगधगते केंडे. त्यावर आपुले, त्यावर आपुले काळीज भाजून घेणे, स्वतःच आपुली राख उधळीत जाणे. या काळोखाला, या काळोखाला गिळता येते जेव्हा, गिळता येते जेव्हा, पोटातून ओठात कविता येते तेव्हा, पोटातून ओठात कविता येते तेव्हा, पेशी पेशीच्या, पेशी पेशीच्या वाती पेटवून देणे, स्वतःच आपुली राख उधळीत जाणे. मी अक्षर अक्षर पेरीत जातो रक्त, पेरीत जातो रक्त. मी लाथाडून देतो सारी सारी तख्त, सारी सारी तख्त. वर्तमान हा, वर्तमान हा इतिहासाला देणे, स्वतःच आपुली राख उधळीत जाणे. मी लिहितो तेव्हा, मी लिहितो तेव्हा निर्भय होतो आहे, निर्भय होतो आहे. मी लिहितो तेव्हा निर्भय होतो आहे, जगास पाहण्या दृष्टी देतो आहे, जगास पाहण्या दृष्टी देतो आहे. माझ्या कविता या, अमुच्या कविता या, माझ्या कविता या, अमुच्या कविता या, तुमच्या जगण्याचे लेणे,
स्वतःच फुली राख उधळीत जाणे. कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच फुली राख उधळीत जाणे. ही राख उधळायसाठी तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा.